लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी सागवानी बेड डिझायनर कपाट टी पॉय डायनिंग टेबल सोफा सेट शोकेस इत्यादी फर्निचर हॉटेल कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच फ्रीज वॉशिंग मशीन आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोर ऑफ फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल तीन रस्ता बार्शी रोड शेगाव तुम्हाला पंढरपूर छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी श्रीराज आपल्या सर्वांचे मराठा प्रोधक पंढरपूरच्या काँग्रेस करते आणि पांडुरंगाच्या साहित्य या विठ्ठलाच्या भूमीमध्ये आपल्या सर्वांच दर्शन घेण्याकरता या ठिकाणी येत असताना खऱ्या अर्थानं ज्या अजून रणांनी या कारखान्याची मुहित् नेट ठेवली त्यांनाही या ठिकाणी नमन करतो आणि आज मंचावर उपस्थित आपले माझ्या मतदारसंघाचे उमेदवार रंगित सिंह नाईक निंबाळकरजी सोलापूरचे उमेदवार रामसाहेब कुटेजी ज्यांनी बंद पडलेल्या कारखान्याचं शिवधनुष्य आपल्या खांद्यावर घेतलं आणि ते शिवधनुष्य पेरलं आपल्या सर्वांचे मार्गेडून आमचे बँक पुनर असलेले महादेव जनतेजी आणि केरळ या जिल्ह्याचेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचे सुपरस्टार असलेले आमदार शहाजीराजे पाटील लक्ष्मणराव भुडेजी शिवाजीराव सावंतसर

विठ्ठल परिवारामध्ये या ठिकाणी येण्याची संधी मला मिळाली आज प्रास्तावित अध्यापक तुकाराम म्हस्केसरांनी केलं आणि मस्केसर म्हणाले आमच्या पुढे प्रश्न होता आई जगवायची की बाळ जगवायचं मस्केसर हेच सांगाय करता आम्हालाय आई पण तो म्हणायला डावल घेतला

नाही तुम्हाला कसं म्हणजलं माझी किनय नाही अभिजित पाटील ओळख झाली मैत्री झाली कधी भेट कधी व्हायची नाही पण त्यानंतर त्यांच्या प्रगतीचा आलेख सातत्याने मी घडत होतो आणि तुमच्याकडे खरं आहे महाराष्ट्रात बंद पडलेला कारखाना यायचा आणि तो पस्तीस चाळीस दिवसात सुरू करायचा अशा प्रकारची क्रिया त्यांचा मला असं वाटतं तुमच्या सगळ्यांच्या सेवेकरता सहकारी क्षेत्रात आहे खासगी क्षेत्रात केले असते तर कदाचित मोठ्या बद्दल लोकांची तर मी त्या ठिकाणी कॉम्पिटिशन केली असती आम्हाला वाटलं असतं आपलं एक मराठी वर्ण सगळा अंबानी क्षेत्र निवडलं आणि बंद पडलेले काम हातामध्ये घेतलं आणि मला आज ते सांगत होते की यावर्षी दहा लाखापेक्षा जास्त कसे म्हणजे ज्यावेळी साजरी चर्चा चालली होती ऊस आहे अनेक कारखान्या व्यक्ती करण्याचे तरी डॉक्टर कमी होणार आहे अशा काळामध्ये चाळीस टक्क्यांनी काळ पाहणारा जर त्यांनी घरी असेल त्याच आणि त्यांनी सांगितलं कारण काही माध्यमांनी

आणि त्या ठिकाणी अडचण निर्माण झाली आणि मी बापूची एकी या ठिकाणी आभार माने मला सांगायचं की आमची चकल गोव्यात हो बापूज मी आभार माने बापू मी मला सांगितलं आपला भाषा आहे आणि भाषाला मदत करायची चांगलं काम करायला मदत जो प्रामाणिकपणे काम करतो जो चांगलं काम करतो आम्ही पक्ष पाहिला नाही गडली नाही धर्म पाहिला नाही भाषा पाहिली नाही मी जेव्हा मुख्यमंत्री झालो अनेक लोक लोक सांगायचं काय करतो तर त्या काळाकडे दोन हजार कोटी रुपयाचं पॅकेज साखर सरकारांना धरवायचं काम आहे आणि आजही मी आपल्याला सांगतो त्यांनी आम्ही सांगितलं पाटील चिंता करू नका हा जो आमचा विठ्ठल परिवार आहे त्या परिवाराचे प्रमुख तुम्ही आहात विठ्ठल परिवारामध्ये जबरदस्ती तत्पूर्ण आणि मला तप्त कार्यानंतर संपत्ती नको मी प्रेम द्या या कारखान्याला पूर्ण अडचणीतून बाहेर आणण्याचा शब्द आहे या ठिकाणी म्हणजे चार चारशे कोटी रुपयाचा कर्ज स्वतःचा व्याज त्याचा व्याज अभिजित पाटील किती मदत केली ऑपरेशन आणि ते ऑपरेशन कसं करायचं ते तुम्हाला भेटतो मला खरं पाहिजे आपण एवढा कलाकार भोसा आहे दिल्ली नाही म्हणून सांगता आणि सर्व साधार कारखानदारांना माझे पुढे दिलं त्यामुळे जेव्हा परिस्थिती एक्स्ट्रा ऑर्डिनरी असते तेव्हा त्याच्यावरचे उपायही तशाच प्रकारचे एक्स्ट्रा उपाय करायचे असतात आणि म्हणून मी तुम्हाला या निमित्ताने शक्य मिळतो की पुढच्या तीन ते चार महिन्यामध्ये आपण लॉंग टर्मचं सोल्युशन या कारखान्याचं चालू आहे सरकार असेल बँके असतील सगळ्यांची गरज ठेवली एक पूर्ण पुनर्वसनाचा प्लॅन तयार केला आणि मग मला विश्वास आहे की तुम्ही ती बाजार दिला ती बाजार द्या पाच हजार द्यायला तुमच्याबद्दल चिंता असेल की पुढे काय होणार आहे कारण या कारखान्याचं पूर्ण पुनर्वसन करण्याची जबाबदारी आता तुमच्यासोबत आणि तुम्हालाही सांगतो तुम्ही जे काही लोकांनी सांगितलं लो. ते आपल्याला अभिजित पाटील कारखाना महत्वाचं आहे राजकारण महत्वाचं काही आहे अभिजित पाटलांनी सांगितलं ही काय सांगूया कारखाना महत्वाचं आहे अभिजित पाटील चिंता करू नका राजकारण सगळंच महत्वाचं आहे तुमच्या जे मनात आहे तुमच्या जे मनोर आहे माझही म्हणत आहे त्यामुळे वेळ ज्या मार्गाने सगळे गोष्टी करून काळजी करू नका या ठिकाणी ज्या प्रकारे असा बघा ही नवीन पिढी आहे आणि नवीन पिढीमध्ये एखादा असा कार्यकर्ता नेता का उभा राहतो की जो अशा प्रकारे जे कुटुंब आहे ते उभं राहण्याचा प्रयत्न करतो उद्धार आता घेऊन अजून पुढे त्यातलं ओळखणार आहे महाराष्ट्रात खूप लोक आहे पण उद्धव हाती घेऊ हे उद्या प्रकारे लोक लोक आहेत म्हणून अशा व्यक्तीच्या प्रतिनिधींवर आलंच पाहिजे आणि ते आम्ही निश्चितपणे घालणार आहोत प्रतिनिधी गोष्ट व्यक्ती खरा सांगायचे पाहिजे जास्त करता नाहीये मागे रणजितसिंग भाई किंवा सहा वाजतापर्यंत प्रताप पकडणार आहे की पंचमची सभा होणार केल्या हा केल्या काळजी करू नका काही सहा पण ती पंचवीची सभा करू

आणि आणिपेक्षा साखरेचा दर कमी म्हणजे जास्त प्रॉडक्टचा दर कमी अशा प्रकारच्या विमचने ही साखर कारखान्याने आली होती आणि त्यापैकी रणजित राबांनी सांगितलं असे काही या महाराष्ट्रातले हिरो लोक दलाल होत हे अशा प्रकारे साखरेचे भाव नोटिफिकेट करायचे की कारखानदार अडचणीतच द्यायचा मोदीजींनी पहिल्यांदा त्या ठिकाणी एमएसपी आणली आणि साखरेचा दल यापेक्षा कमी होणारच नाही अशा प्रकारचा निर्णय घेतल्यामुळे साखर कारखान्याने जगली हा निर्णय घेण्यात होता पहिला पन्नास वर्ष होता पण ज्यांचे स्वतःचा इंटरेस्ट होतं त्यांनी तो निर्णय घेतला नाही हा निर्णय मोदीजींनी घेतला सगळ्यात महत्वाचे काय तीन हजार दिले साडेतीन हजार ते म्हणतात ते काय देऊ शकता तुम्ही माहिती आहे एक एकमेव कारण आहे ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या साखर कारखान्यांनी एका पीपेक्षा चांगला आदर केला त्यांच्या डोक्यावर इन्कम ची तगडा अडकलेली होती गेले वीस वर्ष सातत्याने तो इन्कम टॅक्स वाढत होता नोटिसेस येत होत्या कारण सांगितलं जात होतं शेतकऱ्यांकडून इन्कम टॅक्स वसून तुम्ही जाणार त्याच्या कृतीचा इन्कम टॅक्स होणार हायकोर्टात धरले सुप्रीम कोर्टात ठरले वर्षानुवर्ष या देशामध्ये माननीय पवार साहेबांच्या नेतृत्वात सातव्या डेलिगेशन सात सातव्या त्या ठिकाणी डेलिगेशन जायचं अर्थमंत्र्यांना भेटायचं प्रधानमंत्र्यांना भेटायचं सांगायचं चेक करायचं प्रत्येकाला इन्कम टॅक्सची तलवार आहे ही तलवार दूर करा ही तलवार कधी पुरुष आली नाही आश्वासनाच्या पलीकडे काही मिळालं नाही या देशात मोदीजींचं सरकार आलं मोदीजींच्या सरकारने पैशामध्ये पहिल्यांदा सहकार मंत्र्यांना तयार केलं सहकार मंत्री म्हणून अमित शहा काय केलं अमित शहा स्वतः सहकारात म्हणून ते सहकारी बँकेचे जिल्हा बँकेचे चेअरमॅन होते त्यांना सहकार संपत होता आम्ही डेलिगेशन घेतलं आम्ही काय गेलो कारखाने भरून जातील शेतकरी अडचणीत राहतील हे चांगलं करायला गेले शेतकऱ्यांना घेऊन पैसे द्यायला गेले दहा हजार यांच्या घातलेला आहे इंटरेस्ट इंटरेस्ट वाढतोय काही करा निघाला पाहिजे इतक्या वर्षाच्या प्रयत्न असं निघालतोय अमित शाहने अधिकाऱ्यांना बोलवलो मोदीजीने अधिकारी म्हणाले मागच्या काळापासून रद्द करता येत नाही समोरचा रद्द विचार करू मागच्या काळापासून करता येत नाही तर ते स्वतः निर्णय घेतात अधिकाऱ्यांच्या भरोश्यावर राहत नाही जे जनतेचं हित पाहतात शेतकऱ्यांचं हित पाहतात त्याचा नरेंद्र मोदी आहे मोदीजींनी सांगितलं कायद्यात पाहिजे ते बदल करू पण आमच्या शेतकऱ्यांचा इन्कम टॅक्स रद्द करू आणि मोदीजींनी निर्णय घेतला त्या हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स मोदीजी मागच्या पारख्यापासून रद्द केला आणि भविष्यातही तो लागणार नाही असं सांगितलं आज अगदी तर तीन हजार रुपये साडेतीन हजार रुपये तुम्ही निर्णयामुळे घेऊ शकताय मोदीजींनी जेव्हा निर्णय घेतला शेतकरी इन्कम टॅक्सच्या कसा त्याचा बाहेर आलेला म्हणून मंत्रा आज या देशामध्ये मोदीजींचं नेतृत्व हे विकासाचं नेतृत्व आहे मोदीजींचं नेतृत्व जनसामान्यांकरता त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आशीर्वाद ठेवणारं नेतृत्व आहे आणि त्याच नेतृत्वासोबत रणजित पाटील तुम्ही आला आहात तुम्हाला मागे ऐंड पाहावं लागणार नाही हा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो आणि पुन्हा एकदा परिवाराला शक्त मिळून जातो आम्ही देखील विठ्ठलाचेच वेळा केले आहोत त्यामुळे या विठ्ठलाला जसं सांगा घालतोय तसं या विठ्ठलाला मदत करताना आम्हाला देखील त्या विठ्ठलाची सेवा घडण्यासारखंच नाही पण तुमच्या खांद्याला खांब म्हणून या विठ्ठलाची सेवा आम्ही निश्चितपणे करू हा विश्वास देतो आणि माझं मान संपवतो तुम्हाला जय हिंद जय हय